शिक्षण हा मनुष्याचा तिसरा डोळा आहे, म्हणजेच शिक्षणासाठी आपल्याला पुस्तकं गरजेचे असतात, साहित्य गरजेचं असतं, त्याच्यातूनच आपलं विचार हे पुढे येत असतात. त्याच प्रकारे आज सकाळ माध्यम समूहाने एक सकाळ पुस्तक महोत्सव आपल्या अहिल्यानगरमध्ये भरवलेला आहे.
Low battery, please charge.
त्या संदर्भातच आज आपण सकाळ माध्यम समूहाचे अहिल्यानगरचे जे सहसंपादक आहेत माननीय प्रकाश पाटील सर यांच्याशी आपण या संदर्भात बातचीत करणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार. जो आपण सकाळ पुस्तक महोत्सव भरवलेला आहे, कार्यक्रमांचं जी रूपरेषा आहे ती कशा प्रकारे असणार आहे?
नगरमध्ये जो पुस्तक भव्य पुस्तक महोत्सव जो आयोजित केलेला आहे त्यामागे आमची संकल्पना अशी आहे की मराठी भाषा, तिचा प्रचार प्रसार व्हावा, प्रत्येक मराठी माणसाच्या घरात एक तरी मराठी पुस्तक असावं असं मला नेहमी वाटत आलेलं आहे. आणि सकाळ जे जे करते ते उत्तम आणि उत्कृष्टच करते.
Low.
कोणतंही कार्य असू द्या किंवा कोणताही कार्यक्रम समारंभ असू द्या, सकाळचं नियोजन नीटनेटकं असते आणि उत्तम असते. मला वाटते की नगरमध्ये यापूर्वी एक असा महोत्सव झाला, पण त्यानंतर मला वाटते दहा पंधरा वर्ष झाली गॅप पडला आणि नगरकरांची वाचनाची भूक जी भागायला पाहिजे होती ती होताना दिसत नव्हती. मोठे प्रकाशक आपल्या नगरमध्ये आलेले नाही आहेत आणि तेही मला थोडीशी खंत वाटत होती.
Low battery, please charge.
पण मला वाटलं की आपण असं काहीतरी वेगळं करावं, नगरकरांना ह्या सगळ्या ह्या उत्सवामध्ये सहभागी करून घ्यावं. आम्ही एक ऑफिसमध्ये, आमच्या मर्यादित ऑफिसमध्येच पंधरा वीस जणांची एक बी सी चालवली. त्या बी सीतून आम्ही पंधरा वर्ष पंधरा महिने चालवली. प्रत्येकाला पंधराशे एक रुपयाची आम्ही पुस्तकं उपसंपादक रिपोर्टरना देत होतो. पण हळूहळू असं विचार केला की हे पुस्तक फक्त आपल्यासाठी झालेलं आहे, तर आपण लोकांसाठी काय करणार आहोत.
Power off.
मग आमच्या टीमने विचार केला की आपण असा एक खूप मोठा किंवा असा भव्य पुस्तक मेळावा आपण नगरमध्ये घेऊया का, आणि त्याची तयारी झाली दोन ते तीन महिन्यापूर्वी. आणि आम्ही ते सगळं करीत असताना खरं त्याला एक मूर्त स्वरूप आलं. आमच्या सकाळ समूहाने आणि मॅनेजमेंटने, सगळ्या अधिकाऱ्यांनी त्याला परवानगी दिली आणि नगरकरांसाठी आम्ही असा भव्य दिव्य महोत्सव आम्ही घेऊन येत आहोत आणि सर्व नगरकरांनी या महोत्सवात सहभागी व्हावं. हा महोत्सव आमचा नव्हे, लोकांचा आहे, लोकांसाठी आहे. आणि सकाळ आणि सगळे आमचे वाचक, सगळे नगरकर सर्वांनी यावं, हा महोत्सव साजरा करावा असं मी माझ्या वतीने आणि सकाळ माध्यम समूहाच्या वतीने मी विनंती करीत आहे.
नक्कीच सर, आपण जे काही आत्ता सांगितलं ते अत्यंत महत्त्वाचं असं आहे, कारण की सध्याच्या युगामध्ये किंवा सध्या पूर्णपणे जे वाचायला भेटतं ते ऑनलाईन जास्त प्रमाणात वाचायला भेटतं, बरोबर. आणि त्याच पद्धतीने आज म नगरकरांना म्हणा किंवा महाराष्ट्रातील इतर जे साहित्य असेल किंवा जे वाचक असतील त्यांना ही एक मोठी पर्वणी आहे. तर इथं राज्यभरातील नाही तर देशभरातील पुस्त जे लेखक आहेत, साहित्यिक आहेत, त्यांची इथं पुस्तकं देखील आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि ती आपल्याला वाचायला भेटणार आहेत. तर साधारणतः आपल्या ज्या हे महोत्सव आहे तर या महोत्सवामध्ये राज्यभरातील म्हणा किंवा देशभरातील किती सा किती साहित्यिक म्हणा, कवी म्हणा हे सहभागी होणार आहेत?
तुम्ही चांगला प्रश्न विचारला की ऑनलाईन किंवा मीडियामध्ये किंवा ते ऑफलाईन प्रिंट आणि सोशल मीडियाचं वाचन ह्या दोघांमधला फरक आहे. पण आमच्यासारखी जी मंडळी आहेत किंवा तरुण मंडळी आहेत ते पुस्तकाला जास्त महत्त्व देतात, पुस्तकं वाचतात, पुस्तकाच्या प्रेमात असतात. पुस्तक आपल्या एक तरी पुस्तक आपल्या घरात असावं असं मी आपल्याला बोललो. पण ज्या ज्यांना जसं जमेल किंवा काही लोक पुस्तकं घेत नाहीत पण सोशल मीडियावर वाचतात, वेगवेगळ्या वाचनाचे ऑनलाईन अनेक उपलब्ध आहेत, तर ते वाचन करत असतील तर तेही चांगली गोष्ट आहे. पण काय वाचावं आणि काय नाही वाचावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की प्रत्येक माणूस हा वाचत असतो. म्हणजे कोणताही पेपर घ्या, कुठलेही समजा जरी शेतकरी जरी असेल तर शेतकऱ्याला औषधं जरी फवारणी करायची असेल तर त्यावर बघितलं असेल तो वाचत असतो. मला असं वाटत नाही की वाचन संस्कृती कमी झाली किंवा ती कमी होत चाललेली आहे, असं वाटत नाही मला. कारण लोक काहीच गेलं तरी वाचतात. आणि माझा शेवटी माझं प्रेम पहिलं पुस्तकावर आहे, कारण पुस्तकं ही अशी गोष्ट आहे की ती तुम्हाला घरामध्ये कुठेही ठेवता येतात, कुठेही पडलेली असतात, झोपून वाचता वाचता येते, उभ्याने वाचता येते, बसून वाचता येतात. त्यामुळे पुस्तक असं असावी. पुस्तकाचे आत्मचरित्र असतात, अनेक प्रकारचे स लेख, पुस्तकं पुस्तकं असतात, ग्रंथ असतात आणि ते प्रत्येकजण घेत असतो, वाचत असतो. पण कोणी वाचतच नाही किंवा वाचन संस्कृती कमी होत झाली ह्यावर माझा विश्वास नाही. मला वाटते जर तसं जर असेल तर पुस्तक महोत्सवात लाखो कोट्यवधी रुपयाची पुस्तकं खपतात, ही फार मोठी आनंदाची गोष्ट आहे. पुण्यामध्ये सकाळी जो पुस्तक महोत्सव आयोजित केला त्याच्यामध्ये प्रचंड पुस्तक खरेदीची उलाढाल झाली. आता ती किती कोटीत झाली हा निश्चित आकडा माझ्याकडे नसला तरी मराठी माणूस हा पुस्तकावर प्रेम करणारा आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे किंवा वेगवेगळ्या विषय त्याला आवडतात, तो हाताळतो आणि ती पुस्तकं घेऊन तो वाचत असतो. त्यामुळे नगरकर पण खूप पुस्तकावर प्रेम करतात. नगर ही एक ऐतिहासिक भूमी आहे, इथे इतिहास आहे, भूगोल आहे आणि नगरकर मला वाटते ह्या महोत्सवाला खूप प्रतिसाद देतील. आता तुम्ही जेव्हा आपण ह्या चार दिवसाचा महोत्सव पूर्ण होईल त्यानंतर तुम्ही मला पुन्हा प्रश्न एखादा कधीतरी विचारा, तेव्हा सांगेन की किती कोटीची इथे पुस्तकं खपलेली आहेत ती. पण मला विश्वास आहे की नगरकर ह्या महोत्सवाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देणार आणि ते येणारच.
अशा महोत्सवामुळं आपली जी वाचन संस्कृती आहे ती उभारताना दिस नक्कीच उभारताना दिसेल आपल्याला भविष्यामध्ये. तर साधारणतः याच्यामध्ये आता किती म्हणजे पब्लिशिंग हाऊस म्हणा किंवा किती स्टॉल याच्यामध्ये हे होणार आहे?
हां, शंभर हां मी सांगतो ते. हां, आपल्यामध्ये तुम्हाला सांगतो, दिल्लीचं दिल्लीच्या क्रॉसवर्डपासून महाराष्ट्रातलं असं कुठलंही प्रकाशन संस्था नाही की त्या आपल्या या महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. आता तुम्ही आत्ताच पाहिलं की मेहताचा होता, मेहतांचा होता, मधुश्री आहे, समोर आणखीन इथे साहित्य नगरी आहे, अनेक बुक स्टॉल आहेत. आता ते शंभरचे शंभर मी नाव नाही घेऊ शकत, पण सर्वांचा प्रचंड प्रतिसाद आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून प्रकाशक इथे आलेले आहेत आणि आम्ही स या अहिल्यानगरीत त्यांचं प्रकाशकांचं स्वागत करत आहोत. आणि या अहिल्यानगरमध्ये इतके जर प्रकाशक आले असतील तर नगरकरांनी मला वाटते ही ती खूप एक मेजवानी असणार आहे नगरकरांसाठी. आणि खूप छान आहे वातावरण, इतकं चांगलं भव्य मंडप टाकलेलं आहे, तयारी सुरू आहे रात्रंदिवस. आणि आम्ही याची जवळ दोन अडीच महिने झाले या महोत्सवाची तयारी करतोय, मी बोललो. आणि केवळ प्रकाशक नव्हे तर प्रकाशकांबरोबर ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक आपल्याकडे यायला येत आहेत. विश्वास पाटील आहेत, रंगनाथ पठारे साहेब आहेत, प्लस आपले गणेश शिंदे नगरचे आहेत, आणखीन अशा साहित्यिकांची सदानंद मोरे आहे, डॉक्टर सदानंद मोरे आहेत. म्हणजे तुम्हाला नगरकरांना पुस्तकांबरोबर दिग्गज लेखकही भेटीला येत आहेत, ही एक आनंदाची गोष्ट आहे.
बरोबर. आपले हे जो सकाळ सकाळ पुस्तक महोत्सव आहे याच्यामध्ये चर्चासत्र चर्चासत्र होणार आहेत किंवा याच्यात जी पुस्तकं नवोदित साहित्यिक म्हणा किंवा ज्युनियर साहित्यिक जे आहेत बरोबर, त्यांची जी हे पुस्तक प्रकाशन होणार आहे असं समजतं.
नाही नाही याच्यात पुस्तक प्रकाशन होणार आहेत काही साहित्यिकांची. त्यात मी तुम्हाला सांगतो की लहान मुलांपासून तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांना जे पुस्तक हवं असेल ना ते ह्या स्टॉलमध्ये कुठेतरी तुम्हाला मिळणारच आहे. प्लस लहान मुलं हा आणि तरुण पिढी आहे की तरुण पिढीला पण पुस्तकांचं जे आकर्षण आहे आणि त्यांना जे आवश्यक वाटणारे पुस्तक आहेत तेही आम्ही इथे आमच्या स्टॉलवर तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. आणि कवी संमेलन आहे, कवी मी एक विसरलो, कवी संमेलनामध्ये अरुण म्हात्रेसारखा इथं मोठा ताकदीचा कवी नगरमध्ये येतो आहे आणि त्यांची टीम येते आहे. आणि अरुण म्हात्रे म्हणजे महाराष्ट्रात गाजलेले कवी आहेत आणि त्यांनाही आपण निमंत्रण केलं आहे, निमंत्रित केलेलं आहे.
खूप मोठं वेळ.
ते येत आणि कवी संमेलन हे जोरदार होणार आहे. तुम्ही या, नगरकरांनी यावं असे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे.
नक्कीच नक्कीच. आज आपल्यासोबत सकाळ पुस्तक महोत्सवाबद्दल माहिती देण्यासाठी दोन राष्ट्रपती पदक प्राप्त अ, शिक्षक व साहित्यिक अमोल बागुल सर आहेत, तर त्यांच्याकडूनच आज अ, या महोत्सवाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात.
दैनिक सकाळच्या वाचकांना सप्रेम नमस्कार. लाखो मनांवर अधिराज्य करणारं तुमचं आमचं आपलं दैनिक दैनिक सकाळच्या माध्यमातून दिनांक एकवीस ते चोवीस मार्च या चार दिवसांच्या कालावधीमध्ये अहिल्यानगरच्या सावेडीच्या जॉगिंग ट्रॅक मैदानावर भव्यदिव्य असा पहिला राज्यातला असा हा पुस्तकांचा महोत्सव दैनिक सकाळ पुस्तक महोत्सव अहिल्यानगर दोन हजार पंचवीस संपन्न होत आहे. विविध प्रकारचे सांस्कृतिक आणि साहित्यिक उपक्रम या प्लॅटफॉर्मवर होत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या इनोव्हेटिव्ह अशा कन्सेप्ट्स या प्लॅटफॉर्मवर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. थोडक्यात काय तर माझी मोडी माझी सही, मोडी लिपी जी नामशेष झालेली आहे, परंतु या मोडी लिपीमधून माझं नाव कसं असेल किंवा माझी सही कशी असेल असा वस्तुपाठ या ठिकाणी दिला जाणार आहे. मोडी लिपीचं पहिलं सॉफ्टवेअर तयार करणारे डॉक्टर संतोष यादव आणि त्याचबरोबर मनीषा कदम ज्या कला शिक्षिका आहेत या आणि त्यांचे सर्व टीम या खूप ठिकाणच्या अशा स्टॉलवर वाचकांना त्यांचं नाव मोडी लिपीमध्ये आणि त्यांची सही मोडी लिपीमध्ये तयार करून देणार आहेत. त्याचबरोबर आपण सकाळ बुक फोटो सेल्फी देखील असा जागतिक विश्वकर्माचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. वाचकांनी लहानांपासून थोरांपर्यंत आबाल वृद्धांपर्यंत सर्वांनी आपल्या आवडत्या पुस्तकाबरोबर आपला सेल्फी फोटो मोबाईलमध्ये घ्यायचा आहे आणि आपण सगळ्यात जगातला पहिला असा हा सकाळ पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस अहिल्यानगरच्या माध्यमातून पहिला असा वाचक व्हॉट्सअप केअर क्रमांक आपण इंट्रोड्यूस केलेला आहे. ऐंशी पंचावन्न ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावर आपण तो सेल्फी पाठवायचा आहे. याचा आपण जागतिक विश्वकर्मासाठी अनेक इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर आपण त्याच्यासाठी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर अहिल्यानगरच्या कविता हे खुले कवी संमेलन संपन्न होत आहे. ज्यावेळी सतरावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अहिल्यानगरमध्ये संपन्न झालं होतं, त्याच्यानंतर ही खूप मोठी सकाळने पर्वणी दुसऱ्यांदा फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिलेली आहे. असं हे खुले काव्य संमेलन ते देखील विक्रमी होऊ शकतं. त्यासाठी देखील कवींची नोंदणी आपण याच वाचक केअर व्हॉट्सअप क्रमांकावर करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर पसायदान या शीर्षकाच्या अंतर्गत आपण खुली काव्यलेखन स्पर्धा वाचकांसाठी, कविलेखक साहित्यिकांसाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि देशभरातील जगभरातील मराठी वाचकांसाठी सारस्वतांसाठी ठेवलेली आहे. आणि त्या माध्यमातून देखील विशिष्ट प्रकारच्या कविता आणि जगभरातून कवी आपल्याला या संपूर्ण उपक्रमासाठी जॉईन होणार आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण महोत्सवामध्ये आपण जास्तीत जास्त टेक्नॉलॉजी, माहिती आणि तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं ठरवलेलं आहे. यामध्ये आपण क्यू आर कोड बनवलेले आहेत. पहिला क्यू आर कोड आहे तो आपल्या वाचक व्हॉट्सअप क्रमांकाचा, दुसरा क्यू आर कोड आहे सकाळ बुक फेस्ट जे सकाळ माध्यम समूहाची महत्त्वाची festival विषयीची वेबसाईट आहे त्याचा क्यू आर कोड बनवलेला आहे. आणि तिसरा आपण क्यू आर कोड बनवलेला आहे की जो आपल्या या जे गुगल मॅप लोकेशन आहे सावेडी जॉगिंग ट्रॅक ग्राउंडचं त्याचा क्यू आर कोड आहे. त्यामुळे वाचकांना आणि जे टेक्नोसेवी आहेत त्यांना हे ठिकाण सापडायला लगेचच सोपं जाणार आहे. त्याचबरोबर सकाळ अहिल्यानगर नावाने आपण वेब पेज तयार केलेलं आहे, फेसबुक पेज तयार केलेलं आहे. त्या पेजवर आपण छोट्या मोठ्या सर्व घडामोडी, मग त्यामध्ये फोटोग्राफ आहे, व्हिडिओ आहे, वृत्तांकने आहेत आणि वाचकांचे अभिप्राय आहेत, असा आपण चार दिवसाचा आगळा वेगळा असा टेक्नोसॅव्ही माहोल या प्लॅटफॉर्मवर तयार करणार आहोत. आपण गुगल मीट घेणार आहोत. इंग्लंड अमेरिकेमध्ये जे मराठी वाचक आहेत, साहित्यिक आहेत, त्यांचं गुगल मीट या प्लॅटफॉर्मवर संपन्न होत आहे. आपण फ्लिप बुक जी ऑनलाईन कन्सेप्ट आहे, आपण बघितलं की अनेक पाठ्यपुस्तकं फ्लिप बुकवर विद्यार्थ्यांना उपलब्ध झाली. तसंच जे आद्य पुस्तक म्हणू आपण, आद्य ग्रंथ मराठीतला लळा चरित्र असो किंवा विवेक सिंधे असो किंवा संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी असो, अशा विविध प्रकारचे फ्लिप बुक्स आपण ऑनलाईन वाचकांना उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याचे डेमो इथं टॅबलेटवर आपण सर्व वाचकांना, अहिल्यानगरकर वाचकांना दाखवणार आहोत. आपण व्हॉट्सअपचे स्टिकर्स पाहतो, ते देखील सकाळ पुस्तक महोत्सव अहिल्यानगर दोन हजार पंचवीस असे आपण शेकडो व्हॉट्सअप स्टिकर्स तयार केलेले आहेत. त्यामुळे टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त वापर फेसबुक लाईव्ह आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर वाचकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. जे जे वाचक लहान मुलं असतील, आबालवृद्ध आहेत, प्रौढ महिला माता भगिनी आहेत, यांना आपण महोत्सवामध्ये फिरून प्रश्न विचारणार आहोत की आपण कोणतं पुस्तक विकत घेतलं, या महोत्सवाबद्दल आपल्याला काय वाटतं, की एका खूप मोठ्या तपानंतर, खूप वर्षानंतर खूप मोठा पुस्तकांचा प्लॅटफॉर्म तुमच्या आमच्या आपल्या सकाळने या अहिल्यानगरच्या मातीवर उभा केलेला आहे. तर भूतो न भविष्यती असा महोत्सव होत आहे. या व्हिडिओद्वारे मी आपल्याला आव्हान करतो की आपण देखील या महोत्सवामध्ये यावं, महोत्सवाला भेट द्यावी, पुस्तकं विकत घ्यावी आणि या ठिकाणच्या विविध सेल्फी पॉईंटवर देखील आपण सेल्फी काढावीत ही आपल्याला नम्र विनंती. शेवटचं सांगतो, माझा मराठी चेहरा या कन्सेप्टसह आपण सुमारे पन्नास सेल्फी पॉईंट या ठिकाणी उभारतोय, ज्यामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी जी समिती होती त्या समितीमध्ये जे जे काही महत्त्वाचे संदर्भ होते ते संदर्भ आपण सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून वापरलेले आहेत आणि त्यावर वाचकांनी सेल्फी काढून फोटो पाठवायचा आपल्याला, त्याला देखील आपण सहभागाचं गौरवपत्र प्रदान करणार आहोत.